लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लग्न सोहळा आटपून गाडीतून जाणाऱ्या माजी नगरसेवकासह त्यांच्या मित्राला तोंडाला रुमाल बांधून आलेल्या 3 ते 4 जणांनी थांबवून चापटीनं आणि बुक्क्यानं मारहाण केलेली आहे. संबंधितांनी प्रतिकार करताच हल्लेखोर पळून गेलेले आहे. माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे आणि त्यांचे मित्र सुरेश परदेशी हे रविवारी रात्री 9 वाजच्या सुमारास विहितगाव वडनेर रोडवरील एका मंगल कार्यालयात माजी नगरसेवक भैया मनियार यांच्या मुलाच्या लग्नाच्या रिसेप्शनसाठी गेलेले होते. तेथून ते गाडीनं अगरटाकळी येथे जाण्यास निघाले. मात्र बोराडे यांच्यासोबत असलेल्या परदेशी यांना विहितगाव मनपा शाळेपर्यंत आल्यावर या मार्गे जाणं लांब पडेल म्हणून जयभवानी रोड मार्गे जाण्यासाठी गाडी वळवत होते. यावेळी तोंडाला रुमाल बांधलेल्या 3 ते 4 युवकांनी बोराडे यांची गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. कट लागला असावा म्हणून गाडी थांबवित असतील असं वाटल्यानं बोराडे आणि परदेशी यांनी गाडी थांबवली. तितक्यात तोंडाला रुमाल बांधलेल्या युवकांनी बोराडे आणि परदेशी यांना मारहाण करण्यास सुरुवात केली आणि शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मात्र युवकांनी मारहाण सुरूच ठेवल्यानं बोराडे यांनी गाडीतूनच त्या युवकांना प्रतिकार करण्यास सुरुवात केली. त्या ठिकाणी नागरिक जमू लागले. त्याचवेळी बोराडे गाडी बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतानाच हल्ला करणारे चौघे जण वेगवेगळ्या दिशेनं पळून गेले. त्यातील एका युवकानं काढलेली गाडीची चावी देखील जवळच फेकून दिली. या प्रकरणी बोराडे यांनी उपनगर पोलीस ठाण्यात हल्ला करणाऱ्या अज्ञात युवकांविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. उपनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या भागातील CCTV कॅमेऱ्याची तपासणी केलेली आहे. या परिसरात गुंडगिरी वाढल्यानं नागरिकांमधून देखील भीती व्यक्त केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.